स्वागत आहे लाईव्हवरती. जरा हिशोब करते. करावा लागतो. हॅलो, नमस्कार, जय भीम. सीसीवरून या. अरे, कमेंट करा. कमेंट बंद आहेत का? हॅलो, सीसीवर सगळ्यांचं स्वागत आहे. लिहित असते हिशोब, पण काय बाणच फाटलं. महिन्याचा खर्च कोण कोण लिहितं बरं? मी व्हिडिओ टाकेल महिन्याचा खर्च मला किती लागतो काय.
हॅलो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही खूप छान, मस्त आणि मजेत असाल. तर पटापट यानंतर मी लाईव्हला येणार नाही. राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला.
तू काय करायली?
मी काहीच नाही बेटा.
मग काय करतेस ते सांग.
लाईव्ह घेते आम्ही. मोठा साहेब झालास, बापाला विसरलास. विधानात. आपल्याला मार्केटला जायचंय ना, मग लिस्ट बनवली राजा. संध्याकाळी स्वयंपाक बनवून घेते, मग डॅडी आले की आपण काय काय आणायचं ते मग विसरून जातं. मग डॅडी जास्त पैसे लागतात बिना लिस्टचं गेलं की. आपल्याला पैसे भरायचेत ना लय बखळ घराचे, मग त्यासाठी. राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला, आहे कुणाचं योगदान लाल.